घरधनी घेऊन चला पैठणला, झटकन जाऊ आणि पटकन येऊ, ताजमध्ये राहू आणि माऊलीचे जन्मगाव पाहू. एकनाथ महाराजांची महती कानात साठवू आणि येता येता एक छान पैठणी पण घेऊन येऊ. हाताने विणलेली, सोन्या चांदीचे तार, त्याला रेशमाची धार, विणकऱ्याच्या हाताची तान, अशी अस्सल पैठणी द्या मला घरधनी, करीन मी तुमचा मान. पदरावरती जरतारीची कमळे सुंदर हवी, योगेश मला नेसव पैठणी नवी. सोन्याची तार सुरतेवरुनी, रेशीम बंगलोरवरून येई, योगेश मला नेसव पैठणी नवी. हातमागावर तयार झालेली बुट्टेदार पैठणी हवी, योगेश मला नेसव पैठणी नवी. लांब आणि रुंद पैठणीची आस मला लागली, योगेश मला नेसव पैठणी नवी. अस्सल पैठणी पैठणची, त्यावर पोपट मैना हवी, योगेश मला नेसव पैठणी नवी.